काय शिळ्या पोळ्या उरल्या आहेत, मग आता काय करायचं? नेहमी नेहमी त्याचा कुस्करा करून तिखट पदार्थ असा बनवून काहीतरी असं वेगळं बनवणार असं ऐकलं मी मुलांकडनं. तर म्हटलं चला आता काहीतरी छान अगदी मस्त त्यांच्या आवडीचं असं बनवायचं. तर शिळ्या पोळ्यांपासून काय बनणार आहे, काय बनवायचं आहे ते आज आपण बघणार आहोत. बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला काहीतरी असं छान असं विशेष काहीतरी तयार झालेलं दिसतंय ना, एकदम छान अगदी चटपटीत, बघा किती मस्त. चला तर बघूया recipe काय आहे ती. तर इथे शिळ्या पोळ्या ज्या उरलेल्या होत्या, आमची आई नेहमी करायची हे, पण ती थोडं वेगळं पद्धत करायची, मी या वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे, काहीतरी वेगळं बनवायचं म्हणून. तर बघा आता ह्या शिळ्या पोळ्या ज्या आहे ह्या चारच आहे उरलेल्या, याचे मी थोडे थोडे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहे बघा. आणि हे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे असे, आणि हे जे आहे आपल्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचे आहे. बघा ह्या शिळ्या पोळ्या आहे ह्या ग्राइंड होणारच आहे, पण जर ताज्या जर तुम्ही घेतल्या तर अजिबात ग्राइंड होणार नाही, एकदम चिकटपणा येऊ शकतो किंवा येतोच. तर मी अगदी छान अगदी रवाळ आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता अगदी छान अगदी रवाळ आपलं हे तयार झालेलं आहे पहा. आणि जर तुम्हाला जर ही recipe जर आवडली ना तर ह्या चॅनलला नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा किती छान अगदी आपला हा पदार्थ तयार होणार आहे. बघा थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की पोळ्या पाण्यात टाकल्यानंतर काय पदार्थ होणार आहे तेच आज आपण इथे बघणार आहोत. तर हा रवाळ तयार झालेला आहे पहा मस्त. आता इथे मी हे बाजूला ठेवून कढईमध्ये छान अगदी पोहे खायचा जो चमचा आहे त्याने मी 2.5 चमचे हे तूप घालून घेतलेलं आहे यावर. आणि त्यामध्ये आपण जो पोळ्यांचा कुस्करा म्हणजे जे मिक्सरला फिरवून घेतलं होतं अगदी रवेदार ते यामध्ये टाकायचं आहे. आणि छान अगदी मस्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे एकदम छान. आता पोळ्या तर आपल्या ह्या भाजलेल्याच असतात, पण तरी ह्या तुपाबरोबर असं खमंग भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची चव अगदी छान लागते. आणि स्लो गॅसवरच आपल्याला हे भाजायचं आहे. पहा कलर वगैरे किती छान अगदी रवेदार झालेला आहे. आणि शेजारीच पण मी आता इथे जवळजवळ माझ्याकडे 1.75 वाटी तरी पोळ्यांचा कुस्करा घेतलेला होता, तर मी इथे 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला अर्धी वाटी साखर घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडी साखर घातली तरी चालेल. आणि ही साखर जी आहे ही पाण्यामध्येच आपल्याला घालून घ्यायची आहे आणि त्यामध्येच मी एक वेलची घालून घेतलेली आहे. साखर अशीच जर आपण विरघळून घेतली ना तर ती सगळीकडे एकदम व्यवस्थित अशी लागते आणि कुठे साखर कुठे असं राहत नाही. त्याच्यामुळे बघा तुम्हाला ह्या ठिकाणी जर पाण्याच्या ऐवजी दूध पण घालायचं असेल ना तरी तुम्ही घालू शकता. बघा एकदम छान मऊ लुसलुशीत आपला हा जो शिळ्या पोळ्यांचा जो शिरा तयार होणार आहे तो अगदी मजेशीर आणि एकदम छान लागतो.
बघा, कारण आधीच पोळ्या ह्या भाजलेल्या असतात आणि पुन्हा ह्या तुपावर भाजल्यानंतर त्याची चव अधिकच वाढते. तर तुम्ही एकदा ही recipe नक्की करून बघा. आमच्याकडे तर मुद्दाम शिळ्या पोळ्या आता ह्या म्हणजे जास्तच केल्या जातात, कारण त्या शिळ्या उरायलाच पाहिजे की त्यामुळे मला हा पदार्थ तयार करता येईल. बघा, तुम्ही पण एकदा नक्की recipe ट्राय करा आणि शेजारील बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये पाहता येतील. पहा किती सुंदर दिसतं आहे ना आणि एकदम खूप चविष्ट लागतो. एकदा नक्की करून बघा, कारण केल्याशिवाय तुम्हाला ती चव कळणार नाही. त्याच्यामुळे बघा, आणि वरतून मी हे आता गार्निशिंगसाठी मी इथे काजू घालत आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे तर तुम्ही टाकू शकता. बघा किती सुंदर दिसतोय, कोणी म्हणणारच नाही की हा तुम्ही शिळ्या पोळ्यांपासून केलेला आहे, अगदी रव्यापासून केलेला आहे असंच वाटेल. आणि काही नाही, जर तुम्ही कोणी घरात अगदी पाहुणे जरी आले ना तरी त्यांना कळणार नाही की हा शिळ्या पोळ्यांपासून केलेला आहे. तर नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया.